लोणंद इथं झालेल्या विभागीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूल गडहिंग्लजच्या मुलींचा संघ तृतीय क्रमांकावर. कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत स्पर्धेत दमदार कामगिरी. तेजश्री पोटजाळे आणि संघ सहकाऱ्यांचे यश कौतुकास्पद. लोणंद, जिल्हा सातारा इथं शुक्रवार 20 डिसेंबर रोजी झालेल्या विभागीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूल गडहिंग्लजच्या मुलींच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावत कोल्हापूर जिल्ह्याचे यशस्वी प्रतिनिधित्व केलं. या स्पर्धेत सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या संघांचा सहभाग होता. स्पर्धेत चमकदार कामगिरी करत विजेतेपदाच्या शर्यतीत तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या जागृती हायस्कूलच्या विजयी संघामध्ये तेजश्री पोटजाळे, अक्षता देसाई, संचिता गोईलकर, श्रेया मगदूम, रसिका पवार, मधुरा मुसाई, निकिता गवळी, समीक्षा घालवाडकर, सायली रानगे आणि समृद्धी मोदर यांचा समावेश होता. संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विजयी संघाचे अभिनंदन केलं. प्राचार्य VM Chougale, उपमुख्याध्यापक UP Sawant आणि पर्यवेक्षक SB Anaware यांचं प्रोत्साहन संघाला लाभलं. तसंच क्रीडा शिक्षक सचिन मगदूम, BV Kharat, Sampat Sawant आणि PB Harkare यांनी संघाला बहुमोल मार्गदर्शन केलं. जागृती हायस्कूलच्या यशाबद्दल विद्यार्थिनींना आणि शिक्षकांना परिसरातून भरभरून कौतुकाचा वर्षाव होतोय.